हॅलो, हाय, नमस्कार. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर इथं पहा, ऐश्वर एवढा शांत बसून अण्णांच्या गप्पा ऐकतोय आणि अण्णा एवढं महत्त्वाचं काय सांगतायत हे सुद्धा पुढं ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला भेटेलच. पण त्या अगोदर माझं चाललेलं आहे सांबार मसाला बनवण्याचं आणि ती रेसिपी मला तुमच्याबरोबर शेअर करायची आहे, जेणेकरून याचा तुम्हालासुद्धा खरंच खूप उपयोग होईल. आपण नेहमी बघा कांदा लसूण मसाला किंवा काळं तिखट म्हणजे घरगुती काळा मसाला, तसेच साऊथ इंडियनमध्ये साठवणीचा सांबार मसाला जास्त असा बनवून ठेवला जातो. अगदी तसाच त्याच पद्धतीचा सांबार मसाला घरच्या घरीसुद्धा आपण बनवू शकतो. तर त्यासाठी इथे पहा मी काय काय साहित्य घेतले ते अगोदर तुम्हाला दाखवते. आता तुम्हाला मसाला किती बनवायचा आहे त्यानुसार याचं प्रमाण तुम्ही ठरवू शकता. तर इथे पहा मी तीन चमचे चणा डाळ घेतलेले आहे. त्यानंतर इथे दोन चमचे तांदूळ घेतलेले आहेत. साधे तांदूळ घ्यायचेत, रेशनचा कोणताही तांदूळ वापरला तरीही चालेल. त्यानंतर तीन चमचे उडदाची डाळ घेतले. जेवढी चणा डाळ घेतले त्यानुसारच उडदाची डाळ पण तेवढीच घ्यायची. तर इथे पहा तांदूळ मात्र एक चमचा कमी घेतलेत. तीन तीन चमचे उडदाची आणि चण्याची डाळ म्हणजे हरभरा डाळ आणि तांदूळ दोन चमचे. तर अर्धी वाटीपेक्षा थोडीशी जास्त किंवा अर्धी वाटी जरी धने घेतले तरी चालेल. एक चमचाभर हळद घेतले आणि दीड चमचा इथे मी जिरे घेतलेले आहेत. मेथीदाणे घेतलेत दोन चमचे. ही गावरान देशी मेथी आहे आणि मेथीदाणे कशासाठी घालतात हे सुद्धा पुढे ब्लॉगमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. तर त्यानंतर इथे पहा मोहरी घेतलेली आहे. मोहरी एक चमचा भरून घेतली. या छोट्याशा वाटीमध्ये एक चमचाभर मी काळे मिरे घेतलेले आहेत आणि मिरे जरा जास्तच घेतलेत कारण आमच्याकडे जरासा झणझणीत मसाला लागतो, त्यामुळे एक चमचाभर घेतलेत. तुम्ही अर्धा चमचासुद्धा घालू शकता. मसाल्यामध्ये एकदम छान असा स्वाद येण्यासाठी इथे कढीपत्ता घेतलेला आहे आणि कढीपत्ता हा नक्की घालायचा आहे. तर इथे एक वाटी भरून मी कढीपत्त्याची पानं घेतलेत. कढीपत्ता सुकलेला किंवा असा ओला जरी घातला तरीही चालेल. तर इथं मी ओला कढीपत्ताच घेतलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे मिरची. तर इथे पहा मी साधी देशी मिरची घेतलेली आहे, म्हणजे घरगुती लाल मिरची जी असते ती घेतली. तर तुम्ही इथं काश्मीरी लाल मिरचीसुद्धा वापरू शकता, त्यामुळे कलर खूप छान येतो. तर माझ्याकडे आत्ता सध्या काश्मीरी लाल मिरची नाही आहे, त्यामुळे मी घरगुती साधी लाल मिरची घेतलेली आहे. तर इथे एक वाटी भरून मी वाळलेली लाल मिरची घेतलेली आहे आणि यामध्ये हिंग पावडर आहे, अर्धा चमचा हिंग पावडर वापरायचे. मसाला बनवण्याची पद्धत एकदम सोपी आहे आणि वेळ पण लागत नाही, अगदी पटकन तयार होतो. पण त्या अगोदर बघा अण्णांच्या आणि ऐश्वरच्या काय गप्पा चाललेल्या आहेत.
सुट्टीचा फायदा हा घेतला पाहिजे. आम्ही काय करतो तो सुट्टीत हे हा फायदा घेत होतो. जेव्हा ही सुट्टी असते का नाही उन्हाळा सुट्टी, त्यावेळेला राईट जे आपणाला येत नाही ते शिकायचं.
हा.
आता तुला इंग्लिश जर बोलायला कठीण वाटते तर ट्राय टू स्पीक.
बोलायला कठीण वाटतं. कळतंय तेवढं पण बोलायला कठीण.
हां, तुला समजतंय, you are understanding but you are not able to speak,
बरोबर.
आहे का नाही?
हो.
हां,
त्याच्याबरोबर बोला जरा अण्णा.
हां.
तुम्हाला येत नाही बोलायला अजून.
नाही ना, हळूहळू. म्हणून तुला का मी काय म्हणतोय, कशा करता म्हणतोय, तू इंग्लिश पुस्तक तुझे आता शाळेची पुस्तक आहेत आहेत का तुझ्या, ती वाचायची किंवा इंग्लिश डिक्शनरी आहे तुझ्याकडं. Dictionary, you have got English dictionary, isn't it? So you ती स्पेलिंग पाठ करत जा. What you did today in the temple?
आज तू दुकानात काय केलं, म्हणजे मंदिरात काय केलं, बरोबर?
हां.
अजून
What you did? काय केलं? You tell me.
I am playing with my friends.
बोला जरा.
You are playing with
My friends.
your friend. You play you played with your friend there.
हां, प्लेड बरोबर, played with.
हां. अजून काय केलं दुकानात? म्हणजे डॅडीजनी मदत केली? Did you help your father?
Yes.
What help you did him? कश कशाची मदत केली? I help him to keep the books.
I help.
I I help him to keep the books.
I help him keep the book.
Books, पुस्तकं वगैरे ठेवायला मदत केलीच का नाही?
हो.
मग असंच हळूहळू शिकायचं रे. म्हणून तुला मी सांगतो, ते ग्रा ते हे आहे पुस्तक आहे का नाही ते, त्याचे स्पेलिंग पाठ कर, त्यातले ते ते वाक्य आहे ते वाचायचे.
वाचायला
जरी ना तुला नाही आले तर मला विचार किंवा डॅडीसने विचार, आम्ही सांगू. पण सुट्टीचा हा फायदा होतो रे आपणाला. एक वेळ मिळत, पुन्हा वेळ मिळत नाही. एक वेळ शाळा सुरू झाली का नाही, you will be busy with your studies that, आहे का नाही?
होमवर्क.
हां, होमवर्क दिलं किंवा हे दिलं, हे दिलं, कारण का इथून येथून पुढं तुझा अभ्यास वाढणार. सातवीला जाणार, पुन्हा आठवी, नववी, दहावी.
आठवीला गेलं स्कॉलरशिप.
हां हां नाही नाही स्कॉलरशिप आहे, दुसरे बी अभ्यास पुन्हा वाढत जातो.
हो हो.
काय तो this is the right time for एक दो ही दोन वर्ष आहेत ना, this is the right time for you to learn this English, speak English. समजलं?
आजू किती भारी बोलतेत बघ.
ही तुला आता जे अवसर वेळ मिळाते ना, ही दोन वर्षात शिकलास का नाही, लय चांगलं होईल. पुन्हा फ्युचरमध्ये तुला चांगलं होईल, त्याचा फायदा होणार. भविष्यात तुला त्याचा फाय फायदा होणार. तेव्हा when you go to for higher studies, college studies and then graduation, post graduation, त्यावेळेला तुम्हाला त्याचा फायदा होईल.
नेहमी अण्णा योग्य मार्गदर्शन करतात ऐश्वरला. तर चला आता आपली सांबार रेसिपी राहिली आहे ती पाहूयात. आणि आणखीन एक सांगायचं होतं, अण्णा खरंच खूप छान इंग्लिश बोलतात, ते तुम्हाला शॉर्ट रील्समध्ये पाहायला भेटेलच.
आमच्या घरी आठवड्यातून एकदा तरी सांबार बनवावं लागतं, कारण सगळ्यांना खूप आवडतं आणि जास्त करून सांबार भात किंवा इडली सांबार वगैरे किंवा तकाली सादम त्यामध्ये सुद्धा मी सांबार मसाला वापरते. त्यामुळे मी असा जास्तच बनवून ठेवते सांबार मसाला, म्हणजे मला नेहमी उपयोगी होतो. सगळ्यात अगोदर धने भाजून घ्यायचे आहेत. तर इथे पहा, तेल न घालताच हे सगळे मसाले भाजून घ्यायचेत. मसाले भाजताना गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची, मंद आचेवरतीच हे मसाले सगळे भाजून घ्यायचेत, म्हणजे त्याला एक कडकपणा पण येतो आणि छान असे खरपूस भाजले सुद्धा जातात. तर इथे पहा, व्हिडिओ थोडासा मी फास्ट फॉरवर्ड केलेला आहे कारण खूपच मोठा होईल व्हिडिओ त्यामुळे. आणि धने भाजले का कसे ओळखायचे, एक छान असा खमंग सुवास सगळीकडे पसरला की ओळखायचे की धने छान असे भाजून झालेत. धने घातल्यामुळे मसाल्याला एक छान असा खमंगपणा येतो आणि धन्यामुळे बघा आपले पचनक्रियासुद्धा सुधारायला मदत होते. तर हे भाजून झाले छान असे, तर काढून घेते एका प्लेटमध्ये आणि याच कढईमध्ये बाकीचे मसालेसुद्धा भाजून घ्यायचे. तर सगळ्यात अगोदर आता धने झाले, आता घेतलेली आहे मेथी. मेथी दाणेसुद्धा भाजून घ्यायचेत आणि मेथी आपल्या शरीरासाठी किती पौष्टिक आहे हे तर सर्वांनाच माहिती आहे. त्यामुळे ब्लड शुगरसुद्धा मेंटेनमध्ये राहते, आपलं वजन कमी करण्यास मदत होते, बरेच सारे फायदे आहेत याचे. त्यानंतर इथे घेतलेले आहे मोहरी. मेथीदाणे थोडेसे भाजत आल्यानंतरच मोहरी घालायचे. प्रत्येक घटक भाजून घेताना कशा पद्धतीने मी भाजते हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे, कारण बघा एखादा पदार्थ जर आपण बनवतो, बनवताना त्याची पद्धत बदलली तर त्याची चवसुद्धा बदलते. त्यामुळे भाजताना सुद्धा व्यवस्थित काळजी घेऊनच हे भाजायचं आहे, अजिबात करपून द्यायचं नाहीये. अशा पद्धतीने सांबार मसाला तुम्ही नक्की एकदा तरी बनवून पहा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा की कसा झाला आहे सांबार मसाला ते. मला खात्री आहे ही रेसिपी नक्की तुम्हाला आवडेल. तर हे छान असं भाजून झालेलं आहे, हे सुद्धा त्याच प्लेटमध्ये काढून घेते. तर यामध्ये अगोदर चणा डाळ घेतलेली आहे मी आणि त्याचबरोबर तांदूळसुद्धा यामध्ये भाजून घेणार आहे. चणा डाळ आणि तांदूळ दोन्ही एकत्र भाजून घेते. तर हे दोन्ही अगोदर थोडंसं भाजून घ्यायचे आणि जरासं भाजत आल्यानंतर यामध्ये उडदाची डाळ घालायची आहे. उडदाची डाळ पटकन भाजली जाते, त्यामुळे शेवटी घातली मी. डाळी भाजत आल्यानंतर यामध्ये घालायचे आहेत जिरे. जिरेसुद्धा मुद्दामच शेवटी घालणार आहे, कारण जिरेसुद्धा पटकन भाजले जातात आणि ते करपू नयेत यासाठी मी शेवटी भाजून घेते. तर आता हे अगदी एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे आणि आता हे काढून घेते एका प्लेटमध्ये. बघा अगदी सगळं साहित्य पटपट भाजून झालं आहे. आता मिरची भाजून घ्यायची आणि मिरची तर काय पटकन भाजून होते, त्याला काही वेळ लागत नाही. कढीपत्ता भाजण्यासाठी थोडासा वेळ जरा जास्त लागतो, कारण यामध्ये ओला कढीपत्ता मी वापरलेला आहे. वाळलेला जर कढीपत्ता असेल तर अगदी पटकन भाजला जातो, पण ओला कढीपत्ता मुद्दामच घेतलेला आहे कारण यांना स्वाद पण खूप छान असा येतो आणि टेक्स्चर पण छान येतं, त्यामुळे ओला कढीपत्ता हा वापरायचा आहे. तर कढीपत्ता बघा मंद आचेवरती असा एकसारखा परतत राहायचा आहे. कढीपत्त्याची पानं कडक होईपर्यंत हे चांगलं भाजून घ्यायचं आहे. अधूनमधून असं मी चेक करते की एकदम जर कढीपत्ता असा कुरकुरीत असा आवाज आल्यानंतर ओळखायचं की चांगला कढीपत्ता भाजलेला आहे म्हणून.
पानांचा एकदम कुरकुरीत आवाज येईपर्यंत कढीपत्ता चांगला परतून घेतला आहे, पण याचा कलर मात्र चेंज झालेला नाही आहे, कलर अगदी तसाच आहे. तर कढई गरम आहे आणि गरम कढईमध्येच हे थोडा वेळ अजून असंच ठेवणार आहे मी. गॅस बंद केलेला आहे आणि आता मिरे घातलेत. मिरे आणि हिंग पावडर आणि हळद हे तिन्ही साहित्य मी भाजून घेतलेलं नव्हतं आणि ते भाजायचं सुद्धा नाही आहे. फक्त असं कढई गरम आहे म्हणून मी मिरे यामध्ये घातलेले आहेत. आणि हे जे सगळं साहित्य भाजलेलं एका साईडला प्लेटमध्ये काढलं होतं ते साहित्यसुद्धा आता या कढईमध्ये घालते. पुन्हा हे सगळं एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि कढई गरम आहे, गरम कढईमध्ये हे थंड होईपर्यंत असं ठेवायचं आहे, म्हणजे याचा कुरकुरीत कडकपणा असाच राहतो आणि मसाला जेव्हा आपण हा बारीक करतो तेव्हा अगदी पटकन बारीक होतो. माझ्या चॅनलवरती तुम्हाला व्लॉग त्याचबरोबर नवीन जुन्या पारंपरिक म्हणजे सगळ्याच प्रकारच्या रेसिपीज तुम्हाला पाहायला भेटतील. त्यानंतर मेकअपचे व्हिडिओज, नवीन नवीन हेअरस्टाईल, म्हणजे या माझ्या ब्लॉग चॅनलमार्फत तुम्हाला वेगळं काहीतरी नवीन चांगलं असं शिकायला भेटावं हीच माझी इच्छा आहे. तर आजची पण रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा नवीन यूट्यूबरसाठी खूप महत्त्वाचा असतो. तर हे सगळं मिश्रण थंड झालेलं आहे, आता हे बारीक वाटून घ्यायचं आहे. वाटण्या अगोदर त्यामध्ये हिंग आणि हळद घालायची आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं मिश्रण घालून हे बारीक वाटून घेतले. तर हे पहा, असं चाळूनसुद्धा घ्यायचं आहे वाटल्यानंतर, म्हणजे जे काही थोडेसे खडे मसाले वरती राहिलेले असतात ते चाळून घेऊन नंतर पुन्हा अजून ते बारीक करून घ्यायचे. तर छान अशी बारीक ह्याची पावडर तयार झाली आहे पहा. तर एवढा सांबार मसाला बनवून तयार झालेला आहे. आणि चाळताना एकदम बारीक जी सुजीची चाळणी असते त्या चाळणीने चाळायचं. पिठाच्या चाळणीने जर तुम्ही चाळलं तर एकदम अशी मोठी मोठी पावडर तयार होते आणि सोजीच्या चाळणीने चाळल्यानंतर एकदम बारीक पावडर तयार होते. तर बघा एकदम छान असा मसाला तयार आहे. अगदी विकतचा मसाला जसा भेटतो तसाच मसाला आणि याचा सुवाससुद्धा खरंच खूप छान यायला लागलाय. असा मसाला तुम्ही बनवून ठेवू शकता, खूप दिवस चांगला टिकतो. तर सांबार कसं बनवायचं हे सुद्धा मी या अगोदर तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये कळवा. चला तर मग लवकरच भेटूया नवीन आणि छानशा व्लॉगसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा. धन्यवाद.